श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. शिष्टाईसाठी कुरुसभेत आलेल्या कृष्णाने सर्वांना अभिवादन करून बोलण्यास सुरुवात केली. तेव्हा तेथे आलेले पृथ्वीवरचे सर्व राजे एकाग्रतेने ऐकू लागले. कृष्ण म्हणाला, धृतराष्ट्रा, कौरव आणि पांडव यांच्यातील वाद विकोपाला गेला आहे. या परिस्थितीला तुझे पुत्रच कारणीभूत आहेत. त्यांना नीट समज दे. ते ऐकत नसतील तर दंड कर. तू तुझ्या पुत्रांना आवर. मी पांडवांना घेऊन येतो. भांडण मिटवून टाक. स्नेह वाढवण्याचा प्रयत्न कर. मीही तुझ्या पुत्रांचे अन्याय क्षमा करतो. पांडव समर्थ आहेत, धर्मनीतीने वागणारे आहेत. त्यांची मागणी न्याय आहे. त्यांना त्यांचे अधिकार दे. पांडवही तुला पुत्र समान आहेत. आजपर्यंत त्यांनी तुझी आज्ञा पाळली आहे. हे युद्ध आणि भयंकर नरसंहार टाळणे तुला शक्य आहे. जी गोष्ट अनर्थकारक आहे, स्वकुळाचा घात करणारी आहे, तिच्या वाटेला न जाणे यातच शहाणपणा आहे. आडमार्गाने जाणाऱ्या अपाय होणारच. दुसऱ्यांना संकटात टाकून स्वतःचे हित पाहणे हा काही शहाणपणा नाही. दुर्योधनाला या गोष्टीची चाड नसली तरी तुला आहे. सभेतील ऋषीजनांनीही कृष्णार्जुन हे नरनारायणाचा अवतार असल्याचे सांगितले. स्वतःच्या कल्याणासाठी त्यांच्याशी मैत्री करा असा सल्ला दिला. पांडव हे अनुक्रमे यम, वायू, इंद्र आणि अश्विनी कुमार यांच्या अंशापासून जन्माला आलेले आहेत हेही सांगितले.
त्या सभेत नारद मुद्दाम उपस्थित होते. त्यांनीही दुर्योधनाला वैरभाव टाकून पांडवांना सन्मानाने आणण्यास सांगितले. सभेतील सर्व सज्जनांनी तोच आग्रह धरला. कृष्णाने दुर्योधनाला सत्पुरुषांची काय लक्षणे आहेत, सुपुत्राची काय लक्षणे आहेत, खरा पुरुषार्थ कोणता, भीमार्जुनांचा पराक्रम या संदर्भात खूप चांगले समजावले व म्हणाला, तुम्ही पांडवांशी सख्य करून सुखाने नांदा. तेव्हा भीष्म, कृप, द्रोण, विदुर यांनीही त्याला एकोप्याने राहण्यास सांगितले. ते ऐकून दुर्योधन संतापाने म्हणाला, कृष्णा, तू पांडवांचा पाठीराखा असलास तरी आम्ही कोणाला घाबरत नाही. पांडव समर्थ असले तरी आम्हीही बलहीन नाही. त्यांचे गुणगान करून तू मला भयभीत करण्याचा प्रयत्न करू नकोस. पांडवांनी द्यूत खेळून सर्वस्व पणाला लावले. अटीतटीनुसार हरल्यावर त्यांनी वनवास आणि अज्ञातवास पत्करला, यात माझा काय दोष? तुमच्यापैकी कोणीही माझी बाजू ऐकूनच घेत नाही. याचा पाच गावेच काय, सुईच्या अग्रावरील राहील एवढी सुद्धा भूमी मी त्यांना देणार नाही. त्याच्या उद्दामपणाचा कृष्णाला राग आला. तो त्याला म्हणाला, मूर्खा, तुझ्या हातून अन्याय घडला आहे हे तू मान्यच करत नाहीस. द्रौपदीला भर सभेत आणून तिची विटंबना करणे, भीमावर विष प्रयोग करणे, लाक्षागृहाला आग लावणे, घोषयात्रेचे निमित्त करून द्रौपदीच्या गोधनावर दरोडा टाकणे, पांडवांना छळण्यासाठी दुर्वासांना पाठविणे, या सर्व घटना तुझ्या कपटाची उघड साक्ष आहे. आता तर तू कोणाचे ऐकण्यास तयार नाहीस. भीमार्जुनांच्या शस्त्रघाताने तुम्ही मरणोन्मुख व्हाल तेव्हा तुमचे डोळे उघडतील. तेव्हा दुःशासन एकदम उठून तावा तावाने म्हणाला, दुर्योधन, येथे तू, मी, कर्ण, शकुनी मामा सोडल्या सर्वच पांडवांच्या बाजूने दिसत आहेत. हे आपल्याला कैद करून पांडवांच्या हाती द्यायलाच मागे पुढे पाहणार नाहीत. आता येथे थांबता कामा नये. शेवटी ते चौघे भर सभेतून उठून गेले. त्यामुळे भीष्म रागवले. द्रोण व कृपाचार्य अस्वस्थ झाले. धृतराष्ट्राच्या आज्ञेनुसार विदुराने गांधारीला बोलावून आणले. तिने दुर्योधनाला परत बोलविले व कृष्णाचे ऐकून पांडवाशी सख्य करण्यास सांगितले.
पण दुर्योधनाने मातेचेही ऐकले नाही. कृष्ण हीच पांडवांची शक्ती आहे, तो अनायासे आपल्या तावडीत सापडला आहे, त्याला बंदीत टाकले तर पांडव आपोआप शरण येतील, असे त्याने दुःशासन, कृष्ण व शकुनीचे आदेश ठरले होते. त्याला अनुसरून ते एकमेकांना नेत्र संकेत करू लागले. ही लक्षणे जाणून सात्यकी त्वरेने बाहेर गेला. त्याने कृतवर्म्याला आपले निवडक सैन्य राज्यसभेत बाहेर त्वरेने सिद्ध ठेवण्यास सांगितले. कितीही गुप्तता केली तरी बातमी फुटलीच. भीष्माने दुर्योधनाची भरसभेत उघड निंदा केली. कृष्ण म्हणाला, दुर्योधना, तुझा कुटील हेतू तुझ्याकडेच ठेव, तुझ्या वाटेला जाऊ नकोस. दुर्योधना, तुझ्या कुटील हेतू तुझ्याकडेच ठेव, माझ्या वाटेला तू जाऊ नकोस. मनात आणले तर मी एका क्षणात तुझ्या सहित तुझ्या संपूर्ण सेनेचा संहार करीन, असं कृष्ण म्हणाला दुर्योधनाला. त्यावेळी कृष्णाने दुर्योधनाला आपले देदीप्यमान स्वरूप दाखविले आणि त्या रूपात सर्व देवता कृष्णाच्या अवयवस्थानी दिसल्या. पांडवासह 56 कोटी यादव, 60 लक्ष कृष्णपुत्र, 8 लोकपाल, 12 आदित्य हे शस्त्र उगारून आपल्याकडे पाहत आहेत. हे दिव्य दुर्योधनाला मूर्छा झाली. रूप बघून मूर्छा झाली आणि कृष्ण स्वरूपाच्या त्या दिव्य प्रभेने सर्वांचे डोळे दिपून बंदच झाले. भीष्म, द्रोण, कृप, विदुर यांना तर त्या विराट दिव्य रूपाचे दर्शन झाले. विदुराने हा चमत्कार धृतराष्ट्राला सांगितला तेव्हा त्याने विनंती करतात कृष्णाने निजकृपेने त्याला दिव्यदृष्टी देऊन त्यालाही आपले स्वरूप दाखविले. त्या दिव्य दर्शनाने ते पाचही जण धन्य धन्य झाले. कृष्णाने आपले स्वरूप आवरून घेतले आणि सात्यकी कृतवर्म्याला बरोबर घेऊन तो राजसभेतून बाहेर पडला. नारद, कण्वादी ऋषी अंतर्धान पावले. कृष्णाने विदुरगृही जाऊन कुंतीची भेट घेतली आणि पांडवांच्या हातून कौरवांचा नाशच करतो असे सांगून तिचा निरोप घेतला. कृष्ण निघून गेल्यावर धृतराष्ट्राने दुर्योधनावर भयंकर आग पाखड केली. त्यावेळी भीष्म, द्रोण, कृपादी श्रेष्ठी कृष्णाला निरोप देण्यासाठी गेले होते. ते काय बोलतात हे जाणून घेण्यासाठी दुर्योधनाने कर्णालाही पाठविले होते. कृष्णाने सर्वांचा निरोप घेतला आणि कर्णाला आपल्या रथात घेऊन तो पुढे निघाला. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.